नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं उपक्रमशील वर्गामध्ये स्वागत. आज आता आपण घेणार आहोत आपला हा उपक्रमशील वर्ग आहे आणि या वर्गामध्ये आपण म्हणजे दिवाळीच्या अगोदर आपण कोणकोणते या ठिकाणी उपक्रम केलेले आहेत. त्यानंतर आपण आता जर पाहिलं गेलं तर आपल्या वर्गामध्ये आपण पहिला स्टार्टिंगला म्हणजे जूनपासून जो उपक्रम चालू केला तो पहिला उपक्रम कोणता होता? तुझी माझी. त्यामध्ये रोज आपण मराठीचे पाच वाक्य, त्यानंतर इंग्रजीचे पाच शब्द, त्याच्यानंतर ज्या क्रिया आहेत ज्या चौथीपर्यंत यायला पाहिजे म्हणजे बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, त्याच्यानंतर शाब्दिक हे असेल, त्यानंतर अंकक्रिया असतील, त्यानंतर चढता उतरता क्रम असेल, असे आपण कोणतेही पाच गणितं देत असतो, बरोबर. त्यानंतर आपण दुसरा उपक्रम चालू केला म्हणजे अक्षरलेखनाचा, सुवाच्य अक्षरलेखनाचा, ते तुम्ही घरी करता, बरोबर. त्यानंतर आपण घेतले होते जी केचे प्रश्न, ते पाच प्रश्न आपण प्रत्येक वेळी देतो. अशा पद्धतीने वेगवेगळे आपण उपक्रम चालू केले आणि त्यानंतर कार्यानुभव असेल, वेगळे विषय असतील आणि त्याच्या अनुषंगाने आपण तुम्हाला काही दिलं होतं ते वर्ग सजवण्यासाठी आपण वापरलेलं आहे. मग अगदी कार्यानुभव असेल, शारीरिक शिक्षण असेल, मराठी, इंग्रजी, गणित या वेगवेगळ्या विषयांमधून आपण जे काही उपक्रम घेतले होते ते आपण काही केले आहेत, तर त्या माध्यमातून आपण वर्ग सजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या अनुषंगाने आज आपण दिवाळीच्या अगोदर कोणत्या पद्धतीने वर्ग सजावट केलेली आहे ते आपण काय करूया, या माध्यमातून पाहूया. तर सगळ्यात अगोदर आपण आता मीच तुम्हाला हे करतो, तर या इकडे तर सगळ्यात महत्त्वाचं बघा या ठिकाणी आपण काय केलेलं आहे, तोरण बनवलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्या इयत्ता चौथीमध्ये आपण काय करत आहोत तर आपल्याला आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास आहे, त्याच्यामुळं आपण आपल्या वर्गाला काय केलेलं आहे तर रायगड हे नाव दिलेलं आहे आणि इयत्ता चौथीचा हा वर्ग आहे. आणि वर्गात आल्याबरोबर आपल्याला दोन्ही बाजूला जर पाहिलं तर एका बाजूला आपण पाहिलं तर एका बाजूला आपण तेजो कोपरा केलेला आहे. तेजो कोपऱ्यामध्ये आपण मुद्दामून या ठिकाणी सगळ्यात अगोदर कोण आहेत, महर्षी, त्यानंतर आहेत आपले छत्रपती शिवाजी महाराज, त्यानंतर
राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले, इंदिरा गांधी, महात्मा फुले,
त्यानंतर नंतर छत्रपती,
शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे, महात्मा गांधी, सरदार वल्लभभाई पटेल, पंडित जवाहरलाल नेहरू, नेताजी सुभाषचंद्र बोस, भगत.
त्यानंतर
Singh.
Very good. यानंतर आपण काय केलेलं आहे की या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या कर्तृत्ववान स्त्रिया होत्या त्यांचं या ठिकाणी थोडक्यात परिचय आपण करून दिलेला आहे. की जसं आपण सगळ्यात अगोदर जर पाहिलं की राजमाता जिजाऊ यांचा थोडक्यात या ठिकाणी फोटो आणि परिचय आहे. त्यानंतर आपल्या सावित्रीबाई फुले ज्यांनी स्त्री शिक्षणासाठी झटलेल्या आहेत. त्यानंतर या ठिकाणी किरण बेदी आहेत की मुलींना त्यातून प्रेरणा मिळायला हवी. त्यानंतर रमाबाई आहेत की त्यांनी आंबेडकर, आपले जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत त्यांना कशा पद्धतीने साथ दिली, समाजामध्ये समाजासाठी कशा पद्धतीने त्या उभ्या राहिल्या, या कर्तृत्ववान स्त्रियांचा. त्यानंतर मदर तेरेसा असेल, इंदिरा गांधी असतील, अशा या ठिकाणी आपण महिलांचं काय केलेलं आहे, फोटो लावलेला आहे. याच्या पाठीमागे उद्देश हाच आहे की या तेजो कोपरा नाव देण्याचा उद्देश काय, तर हे पाहिल्यानंतर तुमच्या मनामध्ये एक उत्तेजना आली पाहिजे. पाहिल्यानंतर शाळेमध्ये आल्यानंतर तुम्हाला जी मरगळ आलेली, जी थकावट आहे तो दूर झाला पाहिजे. फक्त आपण प्रार्थना भजन घेतो आणि त्यातून आपल्याला जी स्फूर्ती मिळाली पाहिजे, तर या फोटोंकडे पाहून आपोआप आपल्या मनामध्ये काय होत असते होत असते. मुलींनी यांच्याकडे पाहावं, मुलींनी देखील यांच्याकडे पाहून या कर्तृत्ववान स्त्रियांकडे पाहून काहीतरी शिकलं पाहिजे. हे आपण या ठिकाणी काय केलं आहे, दिलेलं आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी पाहिलं तर आपण थोडक्यामध्ये आपले जे बाल शिवराय आहे, बाल शिवबा आहे, जे आपले छत्रपती आहेत, त्यांचं थोडक्यात या ठिकाणी काय केलेलं आहे की मा जिजाऊ असतील, त्यानंतर त्यांना दिलेलं गेलेलं प्रशिक्षण असेल, त्यानंतर त्यांनी घेतलेली शपथ असेल, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या महाराष्ट्राचा सुवर्णलिखित असा जो इतिहास आहे त्यासाठी जी मुद्रा आहे, जी राजमुद्रा आहे, ते म्हणजेच काय तर या ठिकाणी झालेला शपथविधी आणि आपले छत्रपतींनी या ठिकाणी काय केलेली आहे, राजमुद्रा केलेली आहे. त्यानंतर वाक्यप्रचार आहेत. त्यानंतर आपण पाहतो की आपल्याला लोणार सरोवराचा पाठ आहे, बरोबर, त्याची या ठिकाणी माहिती आहे. त्यानंतर आपण पुढे जर आलो, त्यानंतर या ठिकाणी जर आपण आलो तर या ठिकाणी पहा तर म्हणी आहेत. मुलांना म्हणी आपण बऱ्याच वेळा याच्यामध्ये म्हणी घेतो, त्या म्हणी आहेत. त्यानंतर इंग्रजींचं आपण पाहिलं तर मुद्दामून आपण काय केलंय, पुस्तकं मुलं वाचत नाहीत, परंतु भिंतीला लावल्यानंतर पाठामधल्या झेरॉक्स आपण मुद्दामून या ठिकाणी लावलेले आहेत की मुलांनी किमान ते शब्द वाचावे, पाठ केलेले त्या ठिकाणी करावे. त्यानंतर पहा काही या ठिकाणी आपण मराठीच्या कविता देखील या ठिकाणी झेरॉक्स काढून लावलेल्या आहेत. त्यानंतर आपण पाहिलं की प्रथमोपचार पेटीमध्ये म्हणजे स्वतःची काळजी आपण घेतो, बरोबर. मग घरामध्ये आपल्याला काय काय हवंय, तर हँडवॉश हवाय, त्याच्यानंतर आपण पाहिलं कापूस हवाय, त्याच्यानंतर त्या ठिकाणी बँडेज असेल ते आपल्या घरामध्ये हवंय. त्यानंतर आपण पाहिलं की मुलांनी काय केलेलं आहे या ठिकाणी, आपण मुलांना या ठिकाणी पडदे आपल्या वर्गासाठी की आपल्याला वस्त्र आहे पाठ, बरोबर, आणि याच्यामध्ये शिवणकाम आपल्याला कार्यशिक्षणमध्ये आहे, तर आपण हा फेकून दिलेला पडदा आहे, अशा पद्धतीने आपण त्याचा काय केलेला आहे, यूज केलेला आहे. त्यानंतर आपण पाहिलं की या ठिकाणी काय केलेलं आहे, मुलांनी आपल्या किल्ल्याला ज्या पद्धतीने बुरुंज असतात त्यामध्ये आपल्या दोन्ही साईडला आपण केलेले आहेत. नंतर कार्यानुभवामध्ये आपण पाहिलं की कार्यानुभवामध्ये वेगवेगळ्या प्रकारची फळं असतील, हे मातींची अशी फळं आपण काय केली होती, हे प्रत्येक मुलाला वेगवेगळं सांगितलेलं आहे. एका मुलाला फळं सांगितली, एका मुलाला हे, कारण की काय होतं, आपण एकाच पूर्ण वर्गाला जर एकच उपक्रम जर दिला, भरमसाठ आपल्याकडे होतं आणि त्याचा आपण उपयोग करू शकत नाही. अशा पद्धतीने जर एकाच मुलाला सांगितलं, तो छान पद्धतीने बनवून आणतो आणि ते आपल्याला वर्गामध्ये ठेवता येतं. आता तुम्ही आपला दुसरा हा व्हिडिओ पाहिलाच असेल, बरोबर. याच्यामध्ये काय केलं आपण, तर प्रत्येक मुलाच्या हाताचे छापे घेतलेले आहेत आणि काय केलेलं आहे, तर या ठिकाणी अशा पद्धतीने गणपती आपण त्याच्यामध्ये तयार केलेला आहे की वर्गामध्ये आला आणि आपल्याला जर शुभ कार्याची आपण सुरुवात करतो, म्हणजेच रोजचा दिवस आपला कसा असतो या ठिकाणी शुभ जावा, शुभ असावा आणि प्रत्येक मुलगाचा खरोखरच शुभ दिवस असावा, यासाठी आपण काय केलेलं आहे, हे केलेलं आहे. त्यानंतर दुसरं या ठिकाणी पुन्हा या ठिकाणी सेम पडदा आहे, बुरुंज केले आहे या ठिकाणी, आहे की नाही, आपण दोन्ही साईडला दोन तयार केलेले आहेत. त्यानंतर आपण जर इकडे आलो, आता परत बस बाळा आता तुझ्या जागेवर ये, तर आता तू इकडून ये, म्हणजे मला सांगता येईल की आपण दुसरं हे जे पताके दिसत आहेत, तर हे पंतीच्या आकाराचे पताके आहेत. हे एकाच मुलाला अशा पद्धतीने सांगितले होते की जास्त कोणतीही गोष्ट आपल्याला जास्त नको करता येण्यासाठी. त्यानंतर ह्या ज्या साखळ्या आहेत ह्या आपण ग्रुप वाईज मुलांना दिल्या होत्या आणि पूर्ण वर्गामध्ये आपण पाहतोय तर ह्या झालेल्या आहेत, या लावल्या गेलेल्या आहेत, बरोबर. त्यानंतर आता आपण पाहणार आहे की या ठिकाणी आपल्याला हेम आणि त्याचा दुसऱ्या भागामध्ये इंग्रजीचा जो पाठ आहे त्याच्यामध्ये या ठिकाणी तो पाठ या ठिकाणी दिलेला आहे, the the sky is falling, बरोबर. त्यानंतर या ठिकाणी पहा मनोरंजनात्मक खेळ नेमके कोण आपण जे वर्गामध्ये घेतो, बरोबर की नाही. आपण गणितासाठी घेतले, मराठीसाठी घेतले, इंग्रजीसाठी घेतले, आपण उड्या मारल्या ते रे आखून, त्या पद्धतीचं या ठिकाणी खेळ होता. त्यानंतर आपल्याला आपल्या पुस्तकामध्ये सगळ्यात अगोदर जर तिकडून पाहिलं तर आपल्याला धरणं आहे, बरोबर, पाणी साठवण्याच्या पद्धती, मग पारंपरिक पद्धती आणि त्या ठिकाणी आपण जर पाहिलं की आधुनिक पद्धती, तर आपल्या पुण्यामध्ये जी धरणं आहेत, पानशेत असेल, पवना असेल, खडकवासला असेल, भाटघर असेल, तर ह्या धरणांची त्या ठिकाणी मुळशी असेल, त्या धरणांची त्या ठिकाणी फोटो आहेत. त्यानंतर आपल्या पुण्यामध्ये जे किल्ले आहेत, महाराजांनी जे किल्ले बांधले, जिंकले, त्या या ठिकाणी किल्ले सर्व आहेत. त्यानंतर आपल्या पुण्यामध्ये जी देवस्थानं आहेत त्या देवस्थानांची या ठिकाणी फोटो आपण लावलेले आहेत. हे झालं या ठिकाणी. त्यानंतर आपण जर पाहिलं तर आपल्या हवेमध्ये, आपण विज्ञानामध्ये शिकलो, हवेमध्ये म-, सर्वात महत्त्वाचा वायू म्हणजे कोणता, ज्यावर आपण जगतो, Yes, oxygen.
ऑक्सिजन.
आणि त्या मिश्रणामध्ये अजून काय आहेत, तर त्याच्यामध्ये अजून वेगवेगळ्या प्रकारचे वायू आहेत, ते कोणकोणते तर इथं आहेत. त्यानंतर आपण पाहिलं की या ठिकाणी टेबल्स आहेत, त्याच्या खाली आपलं हृदय असेल, त्यानंतर आपलं ज जठर असेल, श्वासनलिका असेल, अन्ननलिका असेल. आपण पाहिलं विज्ञानामध्ये हे आपल्याला शिकायला आहे, ते या ठिकाणी दिलेलं आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी पाहिलं की या ठिकाणी समानार्थी विरुद्धार्थी पताका तयार केलेल्या आहेत आपण, या पताका तयार केलेल्या आहेत. आणि याच्यामध्ये पाहिलं की समानार्थी आहेत, विरुद्धार्थी आहेत, काही म्हणी आहेत, शब्दांचे अर्थ आहेत, शब्द सम शब्दसमूह आहेत, त्यानंतर लिंग बदला आहेत, लिंग आहेत, एक वचन आहे, अनेक वचन आहे, शब्दांचे अर्थ आहेत, पुन्हा म्हणी आहेत. त्यानंतर आपण पुढं पाहिलं तर मराठीमध्ये इकडून वार लिहिलेले आहेत, समोरून इंग्रजी आहेत. आणि पुन्हा सेम असंच आहे या ठिकाणी पहा, समानार्थी विरुद्धार्थी, जोड शब्द, शब्दसमूहाबद्दलचे शब्द, रंगांच्या छटांचे अर्थ, काळ, म्हणी या ठिकाणी लावलेले आहेत. त्यानंतर आपण सगळ्यात महत्त्वाचं पाहिलं की मला खूप या ठिकाणी मुलांचा अभिमान वाटतो आपल्या, की आपण पाहतो की थोर स्त्रिया जशा आहेत त्याचप्रमाणे आपल्या घरामधली स्त्री, आपली आई, ती आपल्यासाठी तेवढ्याच पद्धतीने झटत असते, बरोबर. ती कामाला जाते, चोवीस तास आपला विचार करते, आपल्या कुटुंबाचा विचार करते. त्यासाठी आपण एक उपक्रम मुलांना मुलींना सॉरी मुलांना दिला होता सगळ्या, आणि त्यांना सांगितलं होतं की आपल्या आईविषयी फक्त चार ते पाच ओळी माहिती लिहा, फोटो चिटकवा, आणि अशा पद्धतीने मुलींनी आणलं होतं लिहून. तर त्यानंतर आपण पाहिलं की हार्डवर्ड्स आहेत या ठिकाणी, हार्डवर्ड्स आहेत. त्यानंतर या ठिकाणी पाहिलं तर आपण मागून आपण फ्रूट्स या ठिकाणी लावलेले आहेत. आणि आपल्याला विज्ञानामध्ये भाग आहे की आपल्याला वस्त्र याच्यामध्ये तर आपण धागे म्हणजे या ठिकाणी कार्यानुभवचं पण आपण केलेलं आहे आणि विज्ञानाचं पण केलेलं आहे. आपण या ठिकाणी वस्त्र म्हणजे त्या ठिकाणी आपण काय केले, कापडाचे तुकडे, त्यानंतर आपण कापूस, त्यानंतर लोकर असं काय केलेलं आहे त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला दुसरं एक आहे की आपण आजारी पडतो, बरोबर. आजारी पडल्यानंतर आपण घरगुती उपाय काय काय करू शकतो, तर या पद्धतीने आपण घरगुती उपाय या ठिकाणी कोणते आपण करू शकतो आणि आजारावर कोणत्या सहजासहजी आपण ते करू शकतो हे लावलेले. नाणी नोटा आपल्याला इंग्रजीमध्ये आहेत त्या आपण या ठिकाणी काय केलेल्या आहेत. त्यानंतर आपण पाहतो की भाजी व्हेजिटेबल्स आहेत, फ्रूट्स आहेत, त्यानंतर इथं लावलेले, त्यानंतर आपलं कॅलेंडर म्हणजे दिनदर्शिका आहे, आपले मराठी महिने, मराठी महिने आणि त्यामध्ये आपले कोणकोणते मराठी सण येतात हे या ठिकाणी आपण लावलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं आपलं भारताचं संविधान, त्यानंतर नागरिकांचे मूलभूत कर्तव्य या ठिकाणी आपण लावलेले आहेत. त्यानंतर आपण पाहिलंय की आपण उपक्रमांच्या माध्यमामधून या ठिकाणी काय केलेलं आहे तर आपल्याला वर्गामध्ये ठेवण्यासाठी बॉक्सचा आपण काय केलेलं आहे, एक स्टँड तयार केलेलं आहे. त्यानंतर आपण पाहिलं की गणिताचे काय केलेले आहेत तर आकार काढलेले आहेत. गणिताचे आकार काढून वेगवेगळे आकार आहेत, त्याच्यामध्ये कोन म्हणजे डबल त्याचा उपयोग होतोय, कोन, त्यानंतर लघु कोन, विशाल कोन हे त्या ठिकाणी दाखवलेलं आहे. त्यानंतर हा प्रयोग आहे विज्ञानाचा, एक दुसरा एक प्रयोग आहे की त्याच्यामध्ये पाणी शुद्धी आपण कसं करतो की तुरटीच्या साहाय्याने आपण काय करतो, पाणी निवळतो. त्यानंतर की हवेमध्ये ज्वलनासाठी ऑक्सिजनची आवश्यकता असते, आपण हे व्हिडिओमध्ये पाहिलं बरोबर, ते या ठिकाणी लावलेलं आहे. त्यानंतर प्रदूषण म्हणजे काय <coughs> हे चित्रातून आपण दाखवलेलं आहे. त्यानंतर आपण हार बनवलेले आहेत, त्यानंतर आपण टोपी बनवलेली अशा पद्धतीने. त्यानंतर आपण या ठिकाणी पाहिलं की सगळे आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या संतांनी कामगिरी केलेली आहे, ज्या संतांमुळे आपण या ठिकाणी काय करतो की आपला ही सर्व पिढी आज ह्या सगळ्या संतांच्या कार्यामुळे काय आहे तर उभी आहे, बरोबर. नाहीतर पाश्चात्य संस्कृती आपल्याकडे नांदायला काही वेळ वेळ लागणार नाही. आपण ह्या ठिकाणी लावलेलं आहे. त्यानंतर आपल्याला मराठीमध्ये एक धडा होता की काय हल्लीचा धडा होता, बरोबर बरोबर की तिने काय केलं, आपल्या बहिणीला वाचवलं. तर मग या ठिकाणी आपण मुद्दामहून आपल्या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये असे शौर्य पुरस्कार दिलेले त्या मुलांचे आपण या ठिकाणी फोटो लावलेले आहेत. त्यानंतर आपण एक पोस्ट बॉक्स तयार केलेला आहे, इंग्रजीमध्ये आहे आपल्याला, तो या ठिकाणी आपण तयार केलेला आहे. या ठिकाणी आपण पाहतो की घड्याळ अशा पद्धतीने तयार केलेला आहे. त्यानंतर आपण पाहिलं की बटरफ्लाय, बरोबर, बटरफ्लाय तयार होण्यासाठी पहिल्या स्टार्टिंगला तो काय होतो, सुरवंट. मग त्याच्यानंतर काय करतो की स्वतःची काय करतो, तयार तयार करतो, बरोबर. नंतर त्यामधून बाहेर पडल्यानंतर तो सुरवंट किंवा तो जो फुलपाखरू आहे ते अशा पद्धतीने काय होतं तर बाहेर पडतं, बरोबर. मग हे आपण काय केलेलं आहे, अशा पद्धतीचे वेगवेगळे शैक्षणिक साधनं तयार करून आपण काय केलेले आहेत, या ठिकाणी आकार देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचे की आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे वाद्य वाजवले जातात, परंतु आपल्याला माहिती नसतात की डफली असेल, त्यानंतर मृदुंग असेल, त्यानंतर तुतारी असेल, त्यानंतर या ठिकाणी ढोल आहे, खंजिरी आहे, तबला आहे, शेनाई आहे, त्यानंतर ताशा आहे, त्यानंतर डमरू आहे. अशा पद्धतीची आपण काय केलेलं आहे व या ठिकाणी प्रिंट लावलेल्या आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की वर्गामध्ये आपण प्रत्येक वारी काय घेतो, खेळ घेतो. तर या ठिकाणी मराठीचा आपण शब्द घे शब्द खेळ घेतला होता, बरोबर, की त्याच्यामधून आपण काय केलं होतं, मुलांना अक्षर तयार करायचं आपण ते शिकलो होतो, बरोबर. त्यानंतर गणितामध्ये देखील आपण अंक खेळ घेतला होता आणि समोरचा अंक म्हणजे दोन अंकी अंक, तीन अंकी अंक तयार झाल्यानंतर त्याचे वाचन कसं करायचं हे आपण पाहिलं होतं, बरोबर. अशा पद्धतीने आपण सहामाहीच्या अगोदर सहामाहीच्या अगोदर जे पाठ आहेत, घटक आहेत, बरोबर, एक आणि दोन या क्रमांकामध्ये त्यानुसार आपण काय केलेलं आहे, हा सगळा वर्ग या ठिकाणी सजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा पद्धतीने मला असं वाटतंय की इयत्ता चौथीचे विद्यार्थी, त्यानंतर तुम्हाला आणि मला दोघांनाही सहकार्य केलेले म्हणजे तुमचे पालक, प्रथमतः त्यांचं आपण काय करूया, आभार मानूया. म्हणजे तुमचं आणि तुमच्या पालकांचं दोघांचंही आभार. कारण की का, कारण की तुमच्या दोघांच्या सहकार्याशिवाय हे सगळं झालं असतं का रे? नाही.
नाही.
त्यामुळे प्रथमतः तुमच्या दोघांचेही आभार. आणि हा रायगड तुमच्यामुळे काय झालेला आहे, सुंदर झालेला आहे. तर अशा पद्धतीने आवडला तुम्हाला आपला वर्ग? धन्यवाद.